20 वर्षात तुमच्या पण तो ढोला तो पळून जाईल म्हणा.
हो, आमच्या गावी पाणी गिनी नाही भेटे, नळ गिळं दिला, ढोल्यात पाणी नाही भरत, आम्हाला नळच कुठचे भेटतील? देते तसेच कोण्या कोण्या दिवशी, मग बंदच 15-15, महिना महिना तोच पाणी कोण, मग आम्हाला तो दूरचा पाणी आणावं लागते. आमच्या घराजवळ काही सुविधा नसते पाण्याची. तर आता आम्हाला पाण्याचा अर्जंट गरज आहे, रोज नळ पाहिजेत आम्हाला पाण्याच्या. कुठून आणता आम्ही? दूरून जातून, 2 किलोमीटरवरून पाणी आणतो. आम्हाला बहुत अडचण आहे आता पाण्याची. पहिले रोजचे नळ दिल्या पाहिजे सरकारनं.
माझे नाव शकुंतला बाळकृष्ण पाटील, परसवाडा. या परसवाड्यामध्ये ढोला बनला आहे, 20 वर्षाचा का 22 वर्षाचा जमाना झाला आहे. हा कायसाठी बनला का? नळ बनले, नळ आले गावामध्ये, ते नळ का कोरडे राहतील का? पाणी आले पाहिजे ना. का आम्हाला पाण्याची अडचण आहे, गोड पाण्याची. तर आम्हाला 2-2, 3-3 किलोमीटर जागा जावं लागते. मग असे अनाचे नाही बनला तर पोराला धाडा लागते सायकलनं, पोरास नाही बनलं नातवाला धाडा लागते. मग कसं करावं? मग पाण्याचा तंटाड मसला आहे तर का या गावामध्ये ढोला बनला आहे. या ढोल्याला पाणी आलं पाहिजे. नळं बनले तर नळाला पाणी सुटले पाहिजेत, ही आमची विनंती आहे.
विषय असा आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या योजनेअंतर्गत किमान 20-25 वर्षापासून ही आमची पाण्याची टंकी उभी आहे, पण ही एक शोभेची वस्तू म्हणून उभी आहे आणि याच्यावर 3.5 कोटी रुपये खर्च केले आहेत आणि म्हणजे शासनाचा पैसा व्यर्थ जात आहे. तर काही वर्षानंतर आपण गुलाबराव पाटील यांना निवेदन दिले होते. पाणी पुरवठा मंत्री जेव्हापासून ते झाले तेव्हापासून आपण त्यांना पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार करत्या वेळेस त्यांनी मागील काही वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये जलजीवन मिशनमध्ये हे योजना हस्तांतरित झाली, पण घराघरात नळ गेले पण त्या नळाला अद्याप पाणी नाही. आणि एकीकडे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना दिली, पण त्या माझ्या लाडक्या बहिणीला पिण्याकरिता पाणी नाही आहे. त्यासाठी म्हणून मला मध्यंतरी काही कर्मचाऱ्यांचे फोन आले जे या महाराष्ट्र प्रादेशिकरणमध्ये कामाला आहेत की भाऊ, आम्ही तुमच्या गावचे नळं आता देणार नाही. का देणार नाही? तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या योजनेमध्ये आता अद्यापही पैसे नाहीत. आणि म्हणून मी काल ती टोकाची भूमिका घेतली आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, तहसीलदारपासून तर सर्व अधिकाऱ्यांना, एवन माझ्या जिल्हा परिषद क्षेत्रातले जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार साहेबाच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊन त्यांना भीक मागितला आणि ते भीकचे पैसे थेट महाराष्ट्र जीवन प्रादेशिकरण भंडारा इथे जाऊन त्यांना सुखरूप ते दिला की जेणेकरून या भिकेतून जर माझ्या गावची योजना सुरू होत असेल तर परत तुम्हाला मी भीक मागून देणार, पण माझी गावची योजना ही निरंतर चालू करा, अशी मी त्या प्रशासनाला मागणी केली.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.